गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. प्रदीर्घ काळापासून प्रलंबित आणि यंत्रमाग व्यवसायाला नवसंजीवनी मिळण्यासाठी 27 अश्वशक्तीवरील यंत्रमागांना 75 पैशांची अतिरिक्त आणि 27 अश्वशक्ती खालील यंत्रमागांना प्रति युनिट 1 रुपयाची वीज सवलत देण्याच्या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी आमदार प्रकाश आवाडे यांच्या सुरू असलेल्या पाठपुराव्याला यश मिळालं. या संदर्भातील महत्त्वपूर्ण निर्णय सोमवारी झालेल्या राज्य शासनाच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नामुळेच हा प्रश्न मार्गी लागला असून त्याचा अध्यादेश लवकरच जारी करण्यात येणार आहे. या निर्णयाने यंत्रमाग उद्योगात चैतन्य निर्माण झालंय. आमदार प्रकाश आवाडे हे वस्त्रोद्योग मंत्री असताना त्यांच्या एक सदस्यीय समितीने शिफारस केलेल्या 23 कलमी पॅकेजमुळे संकटाच्या गर्तेतील वस्त्रोद्योगाला नवसंजीवनी मिळाली होती. परंतु मागील काही वर्षांपासून पुन्हा राज्यातील वस्त्रोद्योग, पर्यायाने यंत्रमाग व्यवसाय विविध संकटातून मार्गक्रमण करत होता. या यंत्रमाग व्यवसायाला उभारी मिळण्यासाठी आमदार प्रकाश आवाडे यांनी सातत्याने शासन दरबारी प्रयत्न सुरूच ठेवले होते. प्रामुख्याने साध्या यंत्रमागाला प्रति युनिट 1 रुपयाची सवलत आणि 27 अश्वशक्तीवरील यंत्रमागाला 75 पैशाची अतिरिक्त सवलत या दोन्ही निर्णयांची प्रत्यक्षात अंमलबजावणी व्हावी ह्यासाठी आमदार आवाडे यांचे सातत्याने प्रयत्न सुरूच होते. राज्य शासनाने सन 2023 ते 2028 साठीचे नवीन वस्त्रोद्योग धोरण जाहीर केलं, पण त्यामध्ये काही बाबींची तरतूद करणं आवश्यक असल्याने त्या संदर्भात आमदार आवाडे यांनी सर्वच वस्त्रोद्योग केंद्रातील आमदारांसह संबंधित यंत्रमागधारक संघटनांच्या प्रतिनिधींना घेऊन वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याशी चर्चा केली होती. त्यानंतर समस्यांचा अभ्यास करून उपाययोजना सुचवण्यासाठी वस्त्रोद्योग मंत्री पाटील यांनी मंत्री नामदार दादा भुसे यांच्या अध्यक्षतेखाली आणि आमदार प्रकाश आवाडे, आमदार सुभाष देशमुख, आमदार रईस शेख, आमदार अनिल बाबर, आमदार प्रवीण दरके यांच्या अभ्यास समिती गठीत केली. या समितीने महाराष्ट्रातील वस्त्रोद्योगाचा सविस्तर अभ्यास करून व वेगवेगळ्या संघटनांशी चर्चा करून उपाययोजनांचा सविस्तर अहवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे सादर केला होता.
तर मागील आठवड्यात कोरोची येथे झालेल्या कार्यक्रमावेळी आमदार प्रकाश आवाडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे वीज सवलत निर्णयाच्या अंमलबजावणीची मागणी केली होती. त्यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी दोन्ही सवलतीची अंमलबजावणी करण्याचं जाहीर केलं होतं. अखेर आमदार आवाडे यांनी केलेला प्रयत्न आणि पाठपुराव्याचं फलित म्हणून सोमवारी झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत 27 अश्वशक्तीवरील यंत्रमागांना 75 पैशांची अतिरिक्त आणि 27 अश्वशक्तीखालील यंत्रमागांना प्रति युनिट 1 रुपयाची वीज सवलत देण्याच्या निर्णयाच्या अंमलबजावणीचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाने यंत्रमाग व्यवसायाला पुन्हा उभारी मिळाली असून या निर्णयाचे यंत्रमाग धारकातून स्वागत केलं जात आहे. 4 दिवसांपूर्वी कोरोची येथील माळावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य असा कार्यक्रम झाला होता. या कार्यक्रमामध्ये आमदार प्रकाश आवाडे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याजवळ जाऊन कानात काहीतरी कुजबुजले असा एक व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला होता. तर आज झालेल्या वीज सवलत निर्णयाच्या अंमलबजावणीनंतर आमदार आवाडे यांनी वीज सवलतीचा निर्णय तातडीने घेऊन त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणीबाबत सांगितले होते की काय, अशी चर्चा रंगली होती.